कला केंद्राच्या नावाखाली डान्स बार चालू. अखिल भारतीय लोकनाट्य संस्कृती कलाकार संघटनेचे अध्यक्ष धोंडीराम जावळे व उपाध्यक्ष युवराज गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली कर्जत जामखेडचे DYSP Wakhare साहेब यांना लोकनाट्य सांस्कृतिक कला केंद्राच्या नावाखाली सर्रास डान्स बार सुरू असल्याबाबत निवेदन देण्यात आलं आहे. लोककलाकारांच्या अडचणींचाही या निवेदनात उल्लेख केलेला आहे. जामखेडमधील सांस्कृतिक लोकनाट्य कला केंद्राच्या नावाखाली सर्रास डान्स बार सुरू आहेत. त्यामुळेच कलाकारांची उपासमार होत असून शासनाने गोरगरीब कलाकारांना जगण्याचा एक अधिकार म्हणून लोकनाट्य सांस्कृतिक कला केंद्राची लायसन्स दिलेली आहे. पण त्याचा गैरवापर करून हे कला केंद्राचे मालक सांस्कृतिक कला केंद्राच्या नावाखाली सर्रास डान्स बार चालवत आहेत. वेळेची मर्यादा न ठेवता पहाटे 5 ते 6 वाजेपर्यंत हे डान्स बार सुरू असतात. तसेच साऊंड सिस्टीमचाही आवाज मोठ्या प्रमाणात सोडला जातो. त्यामुळेच आसपासच्या नागरिकांनाही त्रास सहन करावा लागत आहे. तसेच गोरगरीब कलाकारांना कलेशिवाय दुसरा कोणताही आधार नाही. या अगोदर पेटीवादक, तबलावादक, ढोलकीवादक व गाणे म्हणणारी गायिका असायची व महाराष्ट्राची संस्कृती जपणारी लावणी असायची. पण आता तसं नाही. संस्कृतीच्या नावाखाली पूर्णपणे काळा बाजार चालू असून या गोष्टीला वेळीच आळा घालण्यात यावा अशी मागणी कलाकारांकडून करण्यात आली आहे. तसेच डान्स बार तात्काळ बंद केले नाही तर उपोषण करण्याचा इशारा उपाध्यक्ष युवराज गायकवाड व कलाकारांनी दिलेला आहे.